आपले डोळे बंद ठेवायचे आहेत. चला मुलांनी पण आवाज नाही करायचा. आपले दोन्ही हात जोडायचे आहेत. आपले डोळे सुद्धा बंद ठेवायचे आहेत. पाठीमागे दीदी, बेटा, आपल्याला रुटीन माहित आहे ना रोजची?
ए बेटा, ए बेटा, उठ के उसके जाओ ना, जल्दी से बंद कर बोलना जरा.
हे पुरुषोत्तम, मी मनापासून निष्ठा ठेवते तथागतावर, ज्यांचा प्रकाश आहे व्याप्त अनिर्बंध दशदिशात, आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची. मनचक्षुंना घडते तुझ्या भूमीचे दर्शन, तेव्हा त्रैलोक्यातील सर्व भूमीत तिची श्रेष्ठता जाणते. आकाशा समान सर्व समावेशक ती तुझी भूमी आहे. ती अनंत आणि असीम सन्मार्गानुसारी तुझी करुणा आणि मैत्री सर्व भौतिक विश्वात श्रेष्ठ आहे. जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा जणू परिपाक आणि तुझा ज्ञानप्रकाश सर्वव्यापी पसरतो. जणू चंद्र सूर्याचे रूप दर्पण असते. माझी अशी प्रार्थना, तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करोत सत्यघोष सदोदित. हे बुद्धा, हे बुद्धा, हे बुद्धा, मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही. तुझे व्हावे साक्षात दर्शन, हीच करते प्रार्थना. अखिल प्राणी मात्रासहित ह्या धन्यभूमीत हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त. साधू साधू साधू. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं या ठिकाणी पठण होत असताना आपण या ठिकाणी या अगोदरच्या भागामध्ये पाहिलेलं आहे की सामाजिक व राजकीय प्रश्नावरील या ठिकाणी प्रवचने आपण पाहिलेली आहेत. की सामाजिक आणि राजकीय या प्रश्नावरील प्रवचन पाहत असताना आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की राजग्रहावर अवलंबून राहू नका, राजा आश्रयावर अवलंबून राहू नका. जर राजा धार्मिक असेल तर त्याची प्रजा सुद्धा ही धार्मिकच असते. राजकीय आणि लष्करी शक्ती ही समाजव्यवस्थेवर अवलंबून असते. युद्ध जो आहे हा चुकीचा मार्ग आहे. शांती स्थापन करणाऱ्या जेत्याची आपण या ठिकाणी कर्तव्य पाहिलेली आहेत. आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत संघ. या संघ पंचम खंडामध्ये संघ आहे आणि संघ पाहत असताना आपण या ठिकाणी भाग पहिला जो आहे तो म्हणजे संघ. भाग दुसऱ्यामध्ये येतो भिक्खू आणि त्याच्याविषयी भगवान बुद्धाची या ठिकाणी कल्पना येत आहे. त्यानंतर भिक्खूंचे कर्तव्य, तदनंतर भिक्खू आणि उपासक आणि उपासकांचे नियम या ठिकाणी येणार आहेत. या ठिकाणी आपण संघ पाहत आहोत. संघ आणि त्यांची संघटना पाहत असताना भगवंताच्या या अनुयायांची दोन वर्गात विभागणी होत असे. एक म्हटलं भिक्खू आणि ग्रस्त किंवा त्याला उपासक सुद्धा म्हणतात. संघ ही भिक्खूची संघटना आहे, उपासकाची संघटना नाही.
बौद्ध भिक्खू हा मुख्यतः परिव्राजक असे. परिव्राजक ही संस्था बौद्ध भिक्खूंच्या संस्थेहून कशी आहे तर जुनी आहे. प्राचीन परिव्राजक म्हणजे कौटुंबिक जीवनाचा त्याग करून इतरत्र परिभ्रमण करणाऱ्या लोकांचा एक समुदाय. आचार्य आणि दार्शनिक यांच्या या सहचर्यात यावे आणि त्याची प्रवचने ऐकावी आणि नीतिशास्त्र, तत्वज्ञान, सृष्टी, गुणवाद इत्यादी विषयावर त्यांच्याशी चर्चा करावी, जेणेकरून सत्यज्ञान मिळावे, हा त्यांचा या ठिकाणी परिभ्रमणाचा हेतू होता. काही प्राचीन परिव्राजक दुसरा गुरु मिळेपर्यंत एका गुरुपाशी राहत, तर काही कोणालाही गुरु न मानता एकटेच राहत असत. या प्राचीन परिव्राजकांच्या वर्गात स्त्री परिव्राजक सुद्धा असत. त्या कधी पुरुष परिव्राजकासोबत राहत तर कधी स्वतंत्रपणे राहत. परंतु या प्राचीन परिव्राजकांचा संघ आपल्याला दिसून आलेला नाही आणि म्हणून या प्राचीन परिव्राजकांचा संघ नसे, या वर्तनाचे नियम नसत, ज्या ध्येयासाठी या ठिकाणी झटायचे असे ध्येय सुद्धा त्यांच्यासमोर नसायचे. परंतु तथागत भगवान बुद्धांनी, भगवंतांनीच मात्र प्रथम आपल्या या अनुयायांना एक संघ अथवा भातृभावाने म्हणजे बंधुभावाने एकत्र आलेला समुदाय बनवलेला आहे आणि एकत्र आलेला समुदाय बनवत असताना आणि त्यांच्या या वर्तणुकीचे त्यांनी त्यांना नियम सुद्धा घालून दिलेले आहेत आणि ज्या ध्येयासाठी जी साधना करून ते प्राप्त करून घ्यायचे आहे त्यांच्या पुढे असं एक उद्दिष्ट, असं एक पुढे ध्येय ठेवलेलं आहे. आता संघ या ठिकाणी निर्माण केलेला आहे. आता संघ ज्यावेळेस निर्माण केला त्या संघामध्ये प्रवेश कशा पद्धतीने होतो किंवा प्रवेश कुणाला घेता येतो हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. संघ प्रवेश, संघात कोणालाही प्रवेश मिळे म्हणजे संघाला या ठिकाणी मुक्तपणे कुणाला सुद्धा प्रवेश मिळाला जाईल. या प्रवेशामध्ये त्याला जातीचे बंधन सुद्धा नसे आणि म्हणून सगळ्यांना या ठिकाणी समानतेवर आधारित असा या संघामध्ये मुक्त असा प्रवेश दिला जायचा. त्याच्या या पुरुषाप्रमाणे स्त्रियांना सुद्धा या ठिकाणी बंदी नव्हती, कारण आपण या अगोदर पाहिले आहे की महाप्रजापतींनी या ठिकाणी तथागतांना विनवणी करून तो एक महिलांचा संघ त्यांनी अर्थातच भिक्खुनी संघाची निर्मिती केलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी स्त्रियांना सुद्धा त्या संघामध्ये बंदी नव्हती. संघ प्रवेशाला सामाजिक प्रतिष्ठेची आवश्यकता नसे. संघात जातीला सुद्धा या ठिकाणी स्थान दिलेले नाही, कारण कोणत्याही जातीचा व्यक्ती जो आहे या संघामध्ये आपल्याला समाविष्ट झालेला दिसत आहे. संघात सामाजिक प्रतिष्ठेप्रमाणे उच्च नीच असा भेदभाव पाळला जात नव्हता. संघात सर्व समान मानले जात असत. या संघामध्ये माणसाचे महत्व त्याच्या या अंगचे जे काही गुण आहेत त्या गुणावर अवलंबून होते किंवा त्या गुणावर ठरवले होते असे या ठिकाणी दिसून येतं. तर मानवाची जी गुणवत्ता आहे ही कुळावर या ठिकाणी आपल्याला दिसून येत नाही.
भगवंत म्हणत असत की संघ हा एक महासागरासारखा आहे. भिक्खूंचा संघ कसा आहे? तर महासागरासारखा हा भिक्खूंचा संघ आहे. म्हणजे महासागराला येऊन मिळणाऱ्या ज्या नद्या आहेत, महासागराला मिळून म्हणजे मिळणाऱ्या ज्या नद्या आहेत, त्या नद्या म्हटलं म्हणजे काय आहे? तर एक भिक्खू आहे. एक भिक्खू आहे. नद्यांचा स्वतंत्र नावे व अस्तित्व असतात. नद्यांना माहिती आहे आपल्याला, वेगवेगळी नद्यांना नावं आणि अस्तित्व आहे. परंतु नदी एकदा महासागराला मिळाली म्हणजे तिचे नाव आणि अस्तित्व लोप पावते. म्हणून आपण त्याला लगेच काय म्हणतो? मग समुद्र म्हणतो. नदीचं पाणी जरी त्यामध्ये येत असेल तर त्या नदीचं पाणी त्या ठिकाणी आपण म्हणतो का हे गंगेचं पाणी आहे, हे यमुनेचं पाणी आहे? म्हणत नाही ना. केवळ आपण काय म्हणतो? हे समुद्राचं पाणी आहे. आणि तशाच पद्धतीनं जे भिक्खू आहे किंवा समजा कश्यप भिक्खू, वेगवेगळी जे काही नावं दिलेली आहेत उदाहरणासाठी, ही नावं जी दिलेली आहेत ती नावं भिक्खू जो आहे त्याचं अस्तित्व जे आहे एकट्याचं असल्यावर स्वतंत्र असतं आणि त्या भिक्खूला नाव असतं. परंतु ज्यावेळेस भिक्खू हा त्या संघामध्ये सामील होईल किंवा त्या संघामध्ये येईल त्यावेळेस मात्र त्या भिक्खूला उद्देशून त्याचं नाव मात्र राहत नाही. तर त्या ठिकाणी काय म्हटलं जातं मग? भिक्खूंचा संघ म्हटलं जातं. म्हणजे आपण या ठिकाणी सगळ्या बसलेल्या आहात आणि आपण आता या ठिकाणी काय म्हणतो? महाप्रजापती महिला मंडळ. इथे एकटीचं नाव घेतो का आपण? नाही, तर महाप्रजापती महिला मंडळ म्हटलं की यामध्ये सगळे आपण आलेलो आहोत. तशाच पद्धतीनं ज्यावेळेस भिक्खू संघामध्ये या ठिकाणी बसतात त्यावेळेस मात्र त्यांना केवळ भिक्खूंचा संघच म्हटला जातं. परंतु नदी एकदा महासागराला मिळाली म्हणजे तिचे नाव मात्र अस्तित्वात लोप पावते, ती इतरांबरोबर मिळून एकरूप होते. संघाची ही स्थिती या ठिकाणी अशाच पद्धतीची आहे. भिक्खूने एकदा संघात प्रवेश केला की तो समुद्राच्या पाण्यासारखा एकरूप होऊन जातो. त्याची जात, त्याची सामाजिक प्रतिष्ठा, त्याचं कुळ या ठिकाणी ते लोप पावतं आणि तो भगवंत आणि तो या ठिकाणी लोप पावतं असं भगवंत या ठिकाणी म्हणत. संघात जो एक भेद मानला जात असे, आता संघात एक भेद मानलेला जात होता, तो भेद म्हणजे कोणता असेल मग? तो भेद म्हणजे केवळ लिंगभेद. भिक्खू संघ आणि भिक्खुनी संघ हा एकच भेद त्या ठिकाणी म्हटला जायचा. भिक्खू संघ आणि भिक्खुनी संघ ह्या दोन वेगवेगळ्या या ठिकाणी संस्था असत. संघातील घटकाचे सामनेर आणि भिक्खू असे दोन वर्ग पाडले जात होते. एक वर्ग म्हणजे सामनेराचा, दुसरा म्हणजे भिक्खू होणारे. या 20 वर्षाखालील प्रत्येक मनुष्य जो आहे या ठिकाणी सामनेर मानला जात असे.
त्रिशरण आणि दशशील ग्रहण केलेल्या प्रत्येक मुलाला या ठिकाणी सामनेर जे आहे बनता येत असे. त्रिशरण म्हणजे जे आहे बुद्धाला शरण जाणं, धम्माला शरण जाणं आणि संघाला शरण जाणे. दशशील म्हटलं म्हणजे मी हिंसा करणार नाही, मी चोरी करणार नाही, मी ब्रह्मचार्याचं आचरण करेल किंवा ब्रह्मचर्य पालन करेल, मी असत्य बोलणार नाही, मी मद्यपान करणार नाही. अर्थातच हे काय आहे तर हे पंचशील आहे. मी अवेळी अन्न सेवन करणार नाही, मी असभ्य आणि अनैतिक असे कृत्य सुद्धा करणार नाही, मी अलंकाराने आपले शरीर आणि भूषवणार नाही, मी ऐशोआरामापासून दूर राहील, मी सुवर्ण आणि रौप्य यांचा लोभ मात्र धरणार नाही. तर ह्या ज्या काही पारामिता आहेत किंवा या ठिकाणी आपण जे उपसत व्रतामध्ये सुद्धा आमच्या उपासिका या ठिकाणी ग्रहण करतात किंवा पाळतात, अशा ह्या 10 प्रतिज्ञा आहेत. ह्या प्रत्येक सामनेराने घावयाच्या 10 प्रतिज्ञा आहेत. सामनेराला कोणत्याही काळी संघ सोडून जाता येतं आणि त्याला उपासक म्हणून राहता येतं. परंतु भिक्खूंना भिक्खूंच्या स्वाधीन असून भिक्खूंच्या सेवेत आपला काळ व्यतीत करीत असे त्यांना मात्र परिव्रज्या घेतलेली नसे. भिक्खू व्हायला 2 अवस्थेतून त्याला जावे लागतं. जर भिक्खू व्हायचं असेल तर त्याला 2 अवस्थेतून जावे लागतं. पहिले म्हणजे त्याची परिव्रज्या आणि दुसरं म्हणजे त्याची उपसंपदा व्हायला पाहिजे. उपसंपदा घेतल्याशिवाय तो मात्र भिक्खू म्हणून ठरल्या जात नव्हता. ज्या सामनेराला भिक्खू होण्यासाठी परिव्रज्या घेण्याची इच्छा असेल त्याला ज्या भिक्खूला या उपाध्याय पदाचा अधिकार असे त्याच्याकडे त्याला त्या ठिकाणी जावं लागे. भिक्खू म्हणून त्याला त्या ठिकाणी आपले 10 वर्ष व्यतीत करावे लागत असे. तर 10 वर्ष घालवल्याशिवाय तो भिक्खूला उपाध्याय पद त्या ठिकाणी प्राप्त होत नसे. उपाध्यायाने सामनेराला त्याला परिव्राजक म्हणून स्वीकार केल्यानंतर त्याच्या सेवेत आणि संरक्षणात राहावे लागे. म्हणजे त्याला सामनेर म्हणून घेतल्यानंतर त्या भिक्खूला त्यांच्या सेवेमध्ये आणि त्यांच्या संरक्षणामध्ये राहावं लागत असे, म्हणजे त्यांच्या निगराणीमध्ये त्याला वास्तव्याला राहावं लागे. ह्या शिक्षणाचा काळ संपल्यानंतर उपसंपदेसाठी खास बोलवलेल्या जो भिक्खू संघ सभा आहे त्या सभेचा उपाध्यायाला सामनेरावर उपसंपदेचा अनुग्रह करावा लागे आणि अशी संघाला विनंती त्या ठिकाणी त्याला करावी लागत असे. जो भिक्खूंचा प्रार्थी आहे तो परिव्राजक त्या पदाला योग्य आहे की नाही हे पाहण्यासाठी त्याची खात्री संघाला करून घ्यावी लागे. ज्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला शिकत असताना वेगवेगळ्या परीक्षा द्याव्या लागतात त्याच पद्धतीनं भिक्खूंना सुद्धा भिक्खूची उपसंपदा करायची असेल तर त्याला 10 वर्ष जे आहेत या भिक्खू संघात वावरावं लागतं. एवढंच नाही तर त्याची उपसंपदा होत असताना त्याला परीक्षा सुद्धा द्यावी लागते. आणि ही परीक्षा जी आहे, वरिष्ठ जे काही भिक्खू आहेत ते भिक्खू या ठिकाणी येतात आणि त्या भिक्खूंना या ठिकाणी त्यांना विनंती करावी लागते आणि विनंती केल्यानंतर ते भिक्खू त्यांना या ठिकाणी वेगवेगळे प्रश्न विचारतात. या भिक्खूला पार्थी आहे तो परिव्राजक त्या पदाला योग्य आहे की नाही याची त्यांना खात्री करून घ्यावी लागते. ही खात्री करून घेतल्यासाठी परिव्राजकाला काही ठराविक प्रश्नाची त्या ठिकाणी त्याला उत्तरं सुद्धा द्यावी लागतात. जेव्हा संघ उपसंपदेची अनुमती देईल तेव्हाच मात्र त्या परिव्राजकाला भिक्खू पद मिळेल. भिक्खुनी संघात प्रवेशासंबंधीचे जे नियम या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत ते नियम मात्र भिक्खुनी संघाला सुद्धा वर्जित केलेले आहेत. म्हणजे भिक्खुनी संघाला सुद्धा तेच नियम लागू आहेत. मग भिक्खू आणि त्यांच्या प्रतिज्ञा नेमक्या कोणत्या आहेत? भिक्खू झाल्यानंतर त्यांना प्रतिज्ञा कोणत्या घ्याव्या लागतात? उपासक आणि सामनेर या शील प्रतिपालनाच्या अटीने आपल्याला या ठिकाणी बांधून घेतो. भिक्खू शील ग्रहण करतो ते व्रत म्हणून शील व्रताचे उल्लंघन करत नाही अशी त्याला या ठिकाणी प्रतिज्ञा घ्यावी लागते. उल्लंघन झाल्यास तो या ठिकाणी शिक्षेला काय होतो? पात्र राहतो. भिक्खू जो आहे, भिक्खू ब्रह्मचर्याची प्रतिज्ञा करतो. भिक्खू चोरी न करण्याची प्रतिज्ञा करतो. भिक्खू व्रतोगल न करण्याची प्रतिज्ञा करतो. भिक्खू जीवहत्या न करण्याची प्रतिज्ञा करतो. नियम ज्याची अनुज्ञा देत नाही त्या वस्तूत सुद्धा तो जवळ बाळगत नाही. भिक्खू अशी सुद्धा प्रतिज्ञा करतो. भिक्खूला खालील 8 वस्तू या ठिकाणी फक्त बाळगता येतात. भिक्खूंना किती वस्तू बाळगता येतात? 8 वस्तू या ठिकाणी बाळगता येतात. त्या कोणत्या वस्तू आहेत? तर शरीर आच्छादनेसाठी 3 चिवर या ठिकाणी त्यांना बाळगता येतात. भिक्खूंना किती चिवर बाळगता येतात? 3 चिवर बाळगता येतात. कमरेला गुंडाळण्याचे अंतर्वस्त्र, अंगावर घ्यायची उत्तरासंग आणि थंडी वाऱ्यापासून रक्षण करण्यासाठी त्याला संघटकी असं या ठिकाणी म्हटलं जातं. तसंच या ठिकाणी तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे हातामध्ये जे अन्न ग्रहण करण्यासाठी भिक्षापात्र, तिसरा जे आहे आपलं केस काढण्यासाठी वस्त्र, सुई धागा, जर कुठे काही चिवर वगैरे फाटलं तर त्यासाठी सुई धागा आणि पाणी गाळण्याचं जे कापड किंवा आता चाळण्या निघलेल्या आहेत त्या छन्या. भिक्खू निर्धन राहण्याची प्रतिज्ञा करतो. भिक्खू जो आहे द्रव्य बाळगण्याची प्रतिज्ञा करत नाही तर तो निर्धन राहण्याची काय करतो? प्रतिज्ञा करतो. अन्नासाठी त्याने भिक्षा मागितली पाहिजे. भिक्षेवरच त्याने आपल्या उपजीविका केली पाहिजे. दिवसातून एकच वेळेस त्याने भोजनही घेतले पाहिजे. ज्या ठिकाणी संघासाठी विहार बांधायला असेल त्या ठिकाणी त्याने झाडाखालीच राहिले पाहिजे. भिक्खू आज्ञा भिक्खू जो आहे आज्ञापालनाची प्रतिज्ञा करत नाही. या आपल्याहून श्रेष्ठांना मान राखणे, औपचारिक नम्रता राखणे ह्या गोष्टी ज्या आहेत या सामनेराकडून ज्या आहेत अपेक्षित असतात. भिक्खूंची मुक्ती आणि गुरु म्हणून उपयुक्तता ही त्याच्या साधनेवर अवलंबून असते. त्याने वरिष्ठाच्या ऐवजी धम्माची आज्ञा पाळायची असते. त्याच्या वरिष्ठाजवळ प्रज्ञा अथवा मोक्षदानाचे दैवी सामर्थ्य असते असे तो मानित नाही. अर्थातच अधःपतन अथवा उद्धार या ज्याच्या त्याच्या स्वाधीन आहे आणि म्हणून त्याला विचार स्वातंत्र्य सुद्धा असले पाहिजे. प्रतिभंग घडल्यास भिक्खूच्या हातातून पाराजिका हा दोष होतो आणि पाराजिका दोषास शिक्षा म्हणजे संघातून त्याची हकालपट्टी केल्या जाते. भिक्खू आणि धार्मिक दोष या ठिकाणी सांगत असताना भिक्षूकडून पडलेला प्रतिभाभंग हा त्याने धर्माविरुद्ध केलेला काय आहे ते गुन्हा आहे किंवा अपराध सुद्धा समजला जातो. या अपराधाशिवाय भिक्खूच्या बाबतीत इतरही काही अपराध मानले जातात. त्यांना या ठिकाणी संघ दिसेना अशी संज्ञा या ठिकाणी होती. या विनयपिटकात अशा 13 अपराधाची यादी आढळते. ते पाराजिकासारखे या ठिकाणी आहेत. भिक्खूंना या ठिकाणी प्रतिबंध घातलेला आहे. ज्यावेळेस संघ दिसेस आणि पराजिका याशिवाय भिक्खूला काही प्रतिबंध सुद्धा घातलेले आहेत किंवा नियम सुद्धा पाळावी लागतात. ग्रस्तासारखा भिक्खू वाटेल तसे करू शकत नाही. यापैकी एका प्रतिबंधक प्रशालील या निस्मणीय या पचितित अशी संज्ञा असून त्या भिक्खूने पाळावयाची 26 प्रत्यक्ष समाविष्ट होतात. हे प्रतिबंध जे आहेत चिवरे, लोकरीचा बिछाना, भिक्षापात्र आणि औषधी यांच्या स्वीकृती अस्वीकृती संबंधी आहेत. काही प्रतिबंधक या ठिकाणी सुवर्ण आणि रूप यांचे दान घेणे वा न घेणे या संबंधी सुद्धा आहेत. काही संघाला मिळालेली मालमत्ता स्वतः स्वीकारण्याच्या आणि देवघेवीच्या कामी नसलेल्या या भिक्खू संबंधी आहेत. या प्रतिबंधाच्या या उल्लंघनात निस्मणीय म्हणजेच परतफेड आणि प्राचितीय म्हणजेच पश्चाताप व्यक्त करणे अशा या शिक्षा सांगितलेल्या आहेत. या प्रतिबंधाशिवाय भिक्खूला पचितीय या नावाचे जे आहे 92 निर्बंध पाळलेले लागतात. भिक्खूंना काही शिष्टाचाराचे नियम या ठिकाणी आहेत. ज्या पद्धतीने भिक्खूचे वर्तन चांगले असावे, त्याने त्याची जी चालचलणूक आहे ही इतरांना आदर्श वाटावा अशी आदर्शपूर्वक वाटेल असं त्यांनी आपली वर्तणूक ठेवावी. यासाठी भगवंतांनी शिष्टाचाराचे अनेक या ठिकाणी नियम सुद्धा घालून दिलेले आहेत.
या शिष्टाचाराच्या नियमनाचा सेखीय धम्म अशी संज्ञा असून त्यांना या ठिकाणी संख्या एकंदर 75 आहे. भिक्खूंचे जे नियम घालून दिलेले आहेत त्याची संख्या किती आहे? 75 अशी आहे. भिक्खू जो आहे हा दोषरहित कशा पद्धतीने होतो या ठिकाणी एवढा मुद्दा पाहून आपण थांबणार आहोत. कसे वागायचे आणि कसे वागायचे नाही या संबंधी नियम केवळ औपचारिक नव्हे, त्यांना कायद्याचे स्वरूप असून त्यात आरोप ठेवणे, न्यायपरीक्षा आणि शिक्षा यांचा अंतर्भाव आहे. योग्य रीतीने नियोजिलेल्या या न्यायमंडळाशिवाय भिक्खूला शिक्षा करता येत नसे. हे न्यायमंडळ ज्या ठिकाणी भिक्खूच्या हातातून अपराध घडला त्या ठिकाणी राहण्याच्या भिक्खूने बनविलेले असे. न्यायमंडळासाठी लागणारी भिक्खूंची आवश्यकता जी संख्या उपस्थित असल्याशिवाय भिक्खूंनी न्यायपरीक्षा होत नसे. म्हणजे जर एखाद्या भिक्खूचा अपराध घडला आणि त्याला जर शिक्षा द्यायची असेल तर शिक्षा देण्यासाठी त्या भिक्खूंचा संघ पाहिजे, तर त्या ठिकाणी जो संघ आहे तो संघ आल्यानंतरच त्याला या ठिकाणी ती शिक्षा किंवा न्यायपरीक्षा होत असे. आरोप निश्चित असल्याशिवाय कोणत्याही न्यायपरीक्षेला कायदेशीर स्वरूप येत नसे. कोणतीही न्यायपरीक्षा आरोपीच्या अनुपस्थित घेतल्या जात नव्हती. म्हणजे ज्याच्यावर आरोप ठेवलेला आहे असा भिक्खू या ठिकाणी समोर असल्याशिवाय ती परीक्षा घेतली जात नव्हती. आरोपीला स्वतःच्या बचावाची पूर्ण संधी दिली नसल्यास कोणतीही न्याय परीक्षा कायदेशीर मानली जात नसे. म्हणजे जर तो भिक्खू आरोपी असेल, जर त्यांनी काही केलं असेल तर त्याला सुद्धा त्याचं मत स्पष्टीकरण देण्याचं या ठिकाणी काय आहे, मुभा आहे. ज्याच्यावरील आरोप सिद्ध झाला आहे त्या भिक्खूला खालील शिक्षा या ठिकाणी ठोठवण्यात आल्या. पहिली म्हणजे तर्जनीय कर्म, ताकीद देऊन त्याला सोडून देणं, म्हणजे आता असं करू नको ही ताकीद देणं. नियसकर्म म्हणजे वेडा म्हणून त्याला जाहीर करणं. प्रयोजनीय कर्म म्हणजे या ठिकाणी जे प्रवचनीय कर्म जे आहे ते संघातून त्याची हकालपट्टी होत असे. तदवतच उत्प्रेक्षणीय कर्म म्हणजे त्याच्यावर बहिष्कार टाकला जात असे आणि परिवर्सक कर्म म्हणजे विहारातून बाहेर त्याला घालवले जात असे. विहारातून बाहेर घालवल्यावर जो अबा म्हणजे जो अबभान कर्माचा उपयोग करता येत असे तो अबभान कर्म म्हणजे संघाचे रद्द केलेले सभासदत्व परत देणे.
हे विहारातून बाहेर घालवल्यानंतर भिक्खूने आपली वागणूक या ठिकाणी, आपली वर्तणूक जी आहे नीट ठेवून संघाचे समाधान केले आणि संघाला क्षमा मागितली तरच त्याला पुन्हा या ठिकाणी भिक्खू म्हणून राहता येत असे. आणि म्हणून भिक्खूचा अपराध या ठिकाणी जे स्वीकृती करत असताना या भिक्खू संघाविषयी जो आनंदी, जो अगदी नवीन आणि अपूर्व अशी जी संस्था आहे ती भगवंतांनी निर्मिली, ती म्हणजे उपसोय अथवा हातून घडलेल्या या अपराधाची स्वीकृती ही संस्था होय. या अपराध किंवा दोष यासंबंधी केलेल्या नियमनाचे परिपालन करायला लावणे शक्य आहे हे भगवंताच्या लक्षात आले होते, परंतु त्यांचे उल्लंघन झाले असा दोष अथवा अपराध घडत नसे असेही काही प्रतिबंधक भगवंतांनी घालून दिले होते. त्यांच्या मते या प्रतिबंधनाचा शीलनिर्मिती आणि शीलसंवर्धन याच्याशी अतिशय असा दाट संबंध असल्यामुळे त्याचेही परिपालन करणे अपराधासंबंधीच्या या नियमनाच्या परिपालना इतकाच तो आवश्यक आहे. उपोसथ अथवा अपराधाची कबुली देणे ही पतिमोक्ख या भिक्खू नियमनाच्या उल्लंघनापुरती मर्यादित होती. या उपोसथासाठी त्या त्या ठिकाणच्या भिक्खूंची सभा या ठिकाणी भरवली जात असे. दर पंधरवड्याला अशा तीन सभा ज्या आहेत त्या ठिकाणी भरवल्या जात होत्या. पहिली म्हणजे चतुर्दशीला, दुसरी पंचमीला, तिसरी अष्टमीला आणि त्या दिवशी भिक्खूला उपवास करावा लागे आणि म्हणून त्या कबुलीच्या दिवसाला उपवास सुद्धा म्हटला जात होतं. सभेत एक भिक्खू जो आहे पतिमोक्षातील एक एक प्रतिबंध म्हणजे एक एक नियम त्या ठिकाणी तो वाचून दाखवी आणि उपस्थित भिक्खूंना उद्देशून तो म्हणे, तुम्ही स्तब्ध आहात, यावरून तुमच्यापैकी कोणीही या प्रतिबंधनाचे उल्लंघन केलेला नाही असे मी गृहीत धरतो. हे वाक्य त्रिवार उच्चारून तो मग पुढच्या प्रतिबंधनाकडे वळे. जे आठवड्यातून 4 दिवस येतात, या आठवड्यातून 4 दिवशी जे आहे या भिक्खू संघाची काय होत असे तर सभा म्हणजे त्या ठिकाणी बोलवलं जायचं आणि मग जे काही नियम आहेत ते नियम त्या ठिकाणी वठवायचे किंवा बोलायचे आणि जो त्याला या ठिकाणी प्रतिबंध नसेल तर त्या ठिकाणी भिक्खू कसे थांबायचे, स्तब्ध म्हणजे शांत थांबायचे. अर्थातच हे 3 वेळेस जे आहे त्याचं वाचन होत असे. अशाच तऱ्हेची ही उपोसथाची सभा सुद्धा भिक्खू संघातही होई. प्रतिबंध उल्लंघनाची कबुली दिल्यास पुढे आरोप ठेवून न्यायपरीक्षा चाले. अपराध घडला असूनही एखाद्या भिक्खूने तो कबूल केला नाही तर त्याला तो अपराध करताना ज्या भिक्खूने पाहिले आहे त्या भिक्खूने तो सभेत सांगायचा. असे झाल्यावर मग अपराधी भिक्खूवर आरोप ठेवून त्याच्या न्याय परीक्षेला त्या ठिकाणी सुरुवात होत असे. जर एखादा भिक्खू कबूल नाही झाला, परंतु ते करत असताना त्या भिक्खूने जर पाहिलं तर, पाहिल्यानंतर त्या भिक्खूने जर पाहिलं तर त्या ठिकाणी तो भिक्खू सुद्धा त्या ठिकाणी काय करत असे, तर तशा पद्धतीने तो बोलत असे किंवा तशा पद्धतीने तो सांगत असे. आज आणि आपण या ठिकाणी इथेच थांबणार आहोत. उद्या आपण जो आहे बाकीचा भाग पाहणार आहोत. आज जे आपण या ठिकाणी पाहिलेला आहे, भिक्खू जो आहे किंवा संघाची निर्मिती कशी पद्धतीने या ठिकाणी केलेली आहे. अर्थातच आपण या ठिकाणी संघ निर्मिती पाहिलेली आहे, भिक्खू आणि भिक्खूंचा अपराध पाहिलेला आहे, भिक्खू आणि धार्मिक दोष, भिक्खू आणि प्रतिबंध, भिक्खू आणि दोष परीक्षा या ठिकाणी पाहिलेला आहे. आज इथे थांबूया. साधू, साधू, साधू. प्रतिज्ञा आपण करूया. जीवसृष्टी आहे असीम, ती भवसागर पार नेण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आपणात दोष असंख्य, ते नष्ट करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आहेत सत्य अनंत, ती पूर्ण आकलण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग, तो संपूर्ण साध्य करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा रथ पुढे पुढे नेण्याची. साधू, साधू, साधू. हो गया.